नमस्कार मित्रांनो, SG ब्लॉग्समध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर आता अन्न व औषध प्रशासन यांनी जाहिरात काढली आहे 56 जागांसाठी. तर त्याचा फॉर्म आपण कसा भरायचा, प्रोसेस काय, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला देण्यात आलेली आहे. तर आपण हा व्हिडिओ नक्की शेअर करा, सर्वांपर्यंत पोचवा की आपण ही माहिती कशी भरणार आहोत आणि हा आपण फॉर्म कसा भरणार आहोत आणि कोणते कोणते डॉक्युमेंट्स हे आपल्याला लागणार आहेत. तर यासाठी आपण हे व्हिडिओ पूर्णपणे सविस्तरपणे पहा. तर आपण सर्वात आधी युजर ID आणि पासवर्ड हा क्रिएट करून घ्यायचा आहे. तर तो कसा घ्यायचा आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रथम FDAच्या वेबसाईटवर जायचं आहे. FDAच्या वेबसाईटवर गेल्यानंतर तिथे युजर ID आणि पासवर्ड हा क्रिएट करून घ्यायचा आणि पुढची माहिती पाहण्यासाठी आपण SG vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा. हा पुढचा व्हिडिओ लवकरच अपलोड करण्यात येईल की फॉर्म कसा भरावा, हा फॉर्म भरलेला आहे.